आजच्या काळात भारताचा रेल्वे नेटवर्क हे जगातील चौथा सर्वात मोठा ट्रेन नेटवर्क आहे. दररोज लाखो लोक रेल्वेमार्फत एक ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करतात. त्यामुळे रेल्वे स्टेशनवर सतत गर्दी असते. अशा परिस्थितीत रेल्वे स्टेशनवर दुकान सुरू करणे हा एक सुरक्षित आणि नफा देणारा व्यवसाय ठरू शकतो. कमी वेळात चांगली कमाई करता येऊ शकते. जर तुम्ही नुकताच स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही रेल्वे स्टेशनवर चहा, कॉफी, बुक स्टॉल किंवा खाद्यपदार्थांचे दुकान सुरू करू शकता. चला जाणून घेऊया यासाठी लागणारे सर्व अटी, नियम आणि प्रक्रिया. कोणकोणत्या दुकानांचे पर्याय उपलब्ध आहेत? तर चहा, कॉफी आणि नाश्त्यांची दुकाने, जेवण, थाली, स्नॅक्स आणि पॅक्ड फूड, पुस्तके, मासिके आणि स्टेशनरी, प्रवासासाठी उपयुक्त वस्तू जसे की पाण्याची बॉटल, टावेल आणि चप्पल. कोणत्याही भारतीय नागरिकाला ज्याला व्यवसायाची समज आहे आणि ज्याच्याकडे सुरुवातीच्या गुंतवणुकीसाठी भांडवले आहेत, तो रेल्वे स्टेशनवर दुकान सुरू करण्यासाठी अर्ज करू शकतो. आधीच दुकान चालवण्याचा अनुभव असेल तर प्रक्रिया आणखी सुलभ होते. आता प्रश्न येतो की रेल्वे स्टेशनवर दुकान कसं सुरू करायचं? तर रेल्वे स्टेशनवर दुकान सुरू करण्यासाठी I R C T C किंवा भारतीय रेल्वे वेळोवेळी टेंडर प्रकाशित करतात. हे टेंडर भरूनच दुकानांचे वाटप केले जाते. यासाठी खालील प्रक्रिया पार पाडावी लागते. टेंडरची माहिती कुठे मिळेल? तर I R C T सीची अधिकृत वेबसाईट, भारतीय रेल्वेचा पोर्टल, संबंधित रेल्वे झोनच्या वेबसाईटवर जसे उत्तर रेल्वे आणि पश्चिम रेल्वे. टेंडर भरण्यासाठी चाळीस हजार ते तीन लाख पर्यंत टेंडर फी लागू शकते. ही रक्कम दुकानांच्या प्रकारावर आणि स्थानावर अवलंबून असते. आता हेही प्रश्न येतो की भाडं कसं ठरवलं जातं? तर रेल्वे स्टेशनच्या स्थानिकतेनुसार, गर्दीच्या प्रमाणानुसार आणि ट्रेनच्या संख्येनुसार दुकानांचं भाडं ठरवलं जातं. उदाहरणार्थ, मोठ्या आणि गर्दीच्या स्टेशनावर चहाच्या दुकानासाठी दर महिना पाच हजार ते पाच लाख पर्यंत भाडं येऊ शकतं. टेंडर अप्लाय करण्यासाठी भारतीय रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. टेंडर किंवा ई ऑक्शन विभागावर क्लिक करा. तुम्हाला योग्य वाटणाऱ्या टेंडरची माहिती वाचा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो अपलोड करा. दुकानासाठी लागणारी टेंडर फी भरा आणि अर्ज पूर्ण करा. तर प्रेक्षकांना, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी.